ही प्रोडक्ट नक्की तुमचाच आहे ना?
हा मग कोणाचा असेल बरं? असं काय करता
हो,
काय म्हणतात त्या?
ते? काय नाही, ते तुझी मानेचा प्रॉब्लेम आलाय दोन चार दिवसापासून. ते ते त्या म्हणतात त्या.
त्यांना
हा
कंपनीत मोठाच फॉल्ट दिसतो.
नाही आय
तायडे, मी नसते जात, मला नाही बोलायचं त्याचं, मला नाही आवडलं.
काय
ते
मला नाही आवडलं पोरगं.
काय म्हणते मुलगी आवडलं म्हणतो का मी?
हे जमीन जुमला भरपूर आहे, ते चालला होता विषय त्यांचा.
नाही नाही,
होय, आमच्याकडं काहीच कमी नाही आहे.
हा.
मुलीला घराच्या बाहेरही निघायचं नाही, काही नाही, एकदम सगळं काही व्यवस्थित आहे. आणि तुम्हाला जे मुलाविषयी थोडासा डाऊट वाटतोय ना, त्या अशी अशी मान करतोय, तर ती ती मान आता थोडी ते अवघडल्यामुळे होत आहे ते थोडंसं, बाकी काही नाही आहे.
थोडं आहे.
बोलू द्या त्यांना बोलायचं तर दोघांना.
अहो तुमच्या पोरामध्ये काय आहे ते सांगा. त्याची मान अशी अशी करती, त्याला पोरीचा आणि पोरीच्या बहिणीचा फरक कळत नाही, लग्नाची बिना लग्नाची कळत नाही, त्याला ऐकायला येत नाही.
हं, हं, हं,
त्याला एक बोललं का दुसरंच घेऊन पळतो.
हं.
याने एखाद्या दिवशी याला तर ही बायको करून देते, हा बाजारात सोडून येतो आणि तिसऱ्याची.